अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूरात मुसळधार पाऊस, भांरगी नदीला महापूर. महापुरातील पाणी शिरलं घरात, अनेक गाड्या गेल्या वाहून. शहापूरमध्ये पहाटेच्या सुमारास मुसळधार पाऊस पडल्यानं शहापूर शहरातून वाहत असलेल्या भांरगी नदीला महापूर आल्यानं गुजराती बाग, कासारआळी सह भांरगी नदीपात्रातील अनेक घरांमध्ये पाणी शिरून घरातील सामान भिजून लाखो रुपयांचं नुकसान झालं असून अनेक दुचाकी आणि चारचाकी वाहने वाहून गेली आहेत. यामुळे संतप्त झालेल्या रहिवाशांनी भांरगी नदीवरील पुलावर काही काळ रास्ता रोको करून संताप व्यक्त केलाय. तसेच आसनगाव स्टेशन परिसरात देखील सगळीकडे पाणीच पाणी झाल्यानं काही काळ लोकल बंद होत्या. त्याचा फटका चाकरमान्यांना पडला असून अनेक विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहणार आहेत. दरम्यान सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. Breaking news Marathi, Shahapur.